एक साथ नमस्ते.
नमस्ते नमस्ते, खाली बसा. तर आज मी तुम्हाला प्राणी जीवनावर प्रश्न विचारणार आहे. तुमच्यापैकी मला कोण उत्तर देईल?
बाई, मी देते उत्तर. ह्यात काय सोपे आहे.
जलचर प्राणी म्हणजे काय ग?
जे प्राणी पाण्यात चरतात त्यांना जलचर प्राणी असे म्हणतात.
अगं, पाण्यामध्ये काय प्राणी काय चरतात काय? जे प्राणी पाण्यामध्ये राहतात त्यांना जलचर प्राणी असे म्हणतात. बरं, बस. पुढचा प्रश्न, चार जलचर प्राण्यांची नावे सांगा पाहू.
बाई, मी सांगू उत्तर?
सांग.
चार जलचर प्राण्यांची नावे: एक मासा, माशाची आयस, माशाचा बापूस, माशाची सासू.
कपाळ माझे.